नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे ना मी साखरेच्या पाकातली पुरी करणार आहे आणि त्याच्यावरती खोबरासुद्धा घालणार आहे. चला तर तुम्हाला दाखवते त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले, आपण बघूया. चला किचनमध्ये. हे बघा, पाकातली पुरी बनवण्यासाठी काय काय घेतले आपण बघूया. हे बघा, मैदा घेतला मी इथं, हळद घेतलेली आहे, ओला खोबरा घेतला आहे किसून, हे तेल आहे, विलायची आहे आणि साखर आहे. हे बघा, आता हे साखरेचा पाक बनवण्यासाठी मी काय करते, पाणी घालते. एक ग्लास पाणी घातले मी आणि एक वाटी साखर घेतले. ह्याला आपल्याला काय करायचं आहे, जास्त असं पाक नाही, फक्त एक तडी अशी पाकाला सुटली ना का मग बंद करणार मी. जास्त पाक आपल्याला करायचं नाही त्याला, एक तडीचाच पाक करायचा आहे त्याला. आता याच्यामध्ये मी मैद्याचं पीठ घालते. मैदा घेतले, थोडीशी हळद घातले, तेल घालते एक चमच, चवीप्रमाणे मीठ घालते. आता ह्याला मळून घेते मी. हे बघा, आपलं पीठ असं मळून झालेलं आहे. आता ह्याला मी काय करणार आहे, 10 मिनटं ठेवणार आहे ह्याला पिठाला असं, मग पुरी लाटायला घेणार आहे. आणि साखरेच्या पाकातली पुरी बनवणं खूप सोपे आहे आणि मी गुरुपौर्णिमा आहे त्यानिमित्ताने हे बनवते मी गोड घरामध्ये साखरेची पाकातली पुरी. ह्याला आता 10 मिनटं ठेवते मी असं. आता मी पुरी लाटून घेते. हे बघा, हे बघा, आता आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहे. आता आपण जे पाक बनवलं ठेवलेलं आहे ते बघूया, आपलं चेक करते पाक बघूया. चला, हे बघा, आपलं हे पाक बनवलं झालंय, ठेवलंय ना, बघूया आपण आपल्या हाताला लावून थोडं. हा, हे बघा, अशी आपल्या हाताला अशी घेतलं की अशी तार येते, म्हणजे आपला पाक झालेला आहे. हे बघा, असे ह्याचं पण तार पडते बघा अशी लांब. आता आपला पाक झालाय. आता त्याच्यामध्ये काय करते मी, विलायची घालते, विलायची पावडर घातली त्याच्यामध्ये, मिक्स करून घेऊया. आता हे बघा, हे आपलं पाक आहे ना तयार आहे. ह्याला आता मी काय करणार आहे, पूर्ण थंड होऊन देणार आहे. आणि आता आपण काय करूया, पुऱ्या तळून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता पुरी घालते तळायला.
अशी मस्त अशी हिला दाबून आतमध्येच मोडायची तिला, अशी मोडून ते पुन्हा शेकून घ्यायची. हे बघा, आणि असं काढायचं. आता दुसरी घालते. आता हिला पण तसंच करायचं, हिला पण इकडून असं पलटी मारायची आणि लगेच तिला असं दुमडून घ्यायचं असं शेकवायचं. आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, त्याला साखरेचा पाक आपला थंड झाला की त्याच्यामध्ये पुऱ्या पण थंड करून द्यायच्या आणि मगच त्या साखरेच्या पाकामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत. हे बघा, आता आपला पाक आहे ना थंड झाला आहे आणि आपली पुरी केलेली पण थंड झाली. ते आता मी काय करते, ह्याच्यात पाकामध्ये बुडवते बघा. बुडवून आपल्याला लगेच काढायचे. तर दुसरी घालते. आता बघा, आपले हे पाकामधली पुरी तयार आहे. आता मी त्याला काय करते, खोबरं लावते बघा वरून. हे ओला खोबरं घेतलंय ते लावते बघा हिला. दोन्ही बाजूने असं हिला खोबरं लावून घ्यायचं. हे बघा, दोन्ही बाजूने मी काय केलंय, खोबरं लावलंय. आता इकडे प्लेटमध्ये ठेवते. ह्या तुम्ही वड्या आहे ना हप्ताभर तुम्ही ठेवू शकता डब्यामध्ये भरून, त्यांना काही होत नाही हप्ताभर. हे बघा, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. आणि बनवायची पद्धत पण खूप सोपी आहे आणि बनतात पण खूप एकदम छान. हे बघा, आता मी तुम्हाला ही पाकातली पुरी केली ना ती तोडून दाखवते. बघा किती छान झालेली आहे. हे बघा, एकदम अशी कुरकुरीत आणि मस्त एकदम. हे बघा, हे बघा, आजची आपली पाकातली वडी बनवून तुम्हाला दाखवलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.